या घटनेच्या निषेधार्थ भिगवण परिसर बंद. आणि मग यातून निष्कारण सगळ्या बाकीकडंच सगळ्या गोष्टी वाहत जातात आणि सामाजिक धार्मिक तेढ निर्माण होते. या गोष्टी टाळण्याचा प्रयत्न पोलिसांचा आहे. समाजाने त्यामध्ये सहकार्य करावं अशा पद्धतीचं एक समाजाला सगळ्यांना आवाहन.
आता आज दुपारी चर्चा झाली, दोन आक्रोश मोर्चा दोघांमधून मोठे मोठे नेते येणार आहेत असं सांगितलं आणि तसं समाज माध्यमावरती व्हायरल पण होत आहे. तुमच्यापर्यंत काय माहिती?
मलाही ती माहिती आहे, परंतु त्यामध्ये अजूनही चर्चा चालू आहे. तर वरिष्ठ तर ते आरोपी पळाले, त्यांच्या पाठीशी पळून त्यांना पकडण्यासाठी काही वेगवेगळ्या टीम पाठवणं तेही गरजेचं आहे. त्यांच्याही काही अडचणी आहेत, परंतु अशा हे जे सगळं चित्र जे पाहायला मिळतं तर त्यामध्ये थोडंसं पोलिसलाही सहकार्य करणं गरजेचं वाटतं. आणि अशा प्रवृत्तीवरती पोलिसांचा आता या विषयावरती पोलिसांनी कडक ॲक्शन घ्यायचं ठरवलेलं आहे. गुन्हा नोंदवलेला आहे, सगळ्या पद्धतीनं तपास विषय होईल. जर तपासात काही कुठं अडचणी झाल्यात आणि जर कुणी पाठीशी घालतंय कुणाला, आता कोणी पोलीस पाठीशी घालतोय का कोणी नेता पाठीशी घालतोय, त्याच्यावरती पुढचे ॲक्शन ठरवता येईल.
मोर्चा काढावा की न काढावा याबद्दल तुमचा
आता एवढा सगळा प्रकार काल रस्ता रोको झाला, आता दिवसभर कडकडीत बंद आहे, आता अजून मोर्चा काढून त्यातून सुद्धा कोणी ती एनर्जी आपण असा पण विषय आहे. आणि ठीक आहे, शेवटी ही जी सगळे आंदोलन आपण करतो कशासाठी, तर लक्ष वेधून घेण्यासाठी. तर जितकं लक्ष वेधायचं शासनाचं, पोलीस प्रशासनाचं, ते लक्ष वेधून झालेलं आहे. त्यामुळे आता योग्य दिशेने जाऊन विषय त्या आरोपींना शिक्षा करणं, आरोपांना आरोपींना पकडणं आणि त्यांच्यावर कडक कारवाई करणं या विषयासाठी थोडासा अवधी हा द्यावा लागेल.
हे होते भारतीय जनता पक्षाचे नेते प्रदीप दादा गारटकर. सचिन
घेते बाकी.
चालू करा, चालू करा.
कापरे भाऊ,
पलीकडल्या बाजूला पलीकडे.
कापरे भाऊ,
नाही नाही, लाईव्ह लागे इकडं असं जर.
टाकतायत का? कापरे भाऊ,
लाईव्ह सरळ सरळ उभा.
अहो कापरे भाऊ,
लाईव्हला लाईव्हला नाही.
अरे कापरे भाऊ
येत आहे का?
नाही.
कुठे आहेत?
दादा, आज तुम्ही भिगवण पोलीस ठाण्यामध्ये आलेला आहे, तुम्ही तुमची भेट घेतलेली आहे.
आहे का बूम टाकताय का? बूम द्या ना. एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड पहिले.
कुठे विशाल कोण येते? पुढे या ना मागे, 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 मागवा, अजून अजून मागवा,
आज तुम्ही भिगवण पोलीस स्टेशनमध्ये आलेला आहात, ची भेट घेतली, काय नेमकं?
अजून मागे जा.
ते कालचे जे काही प्रकार, जो दुर्दैवी प्रकार जो घडला तो माणुसकीला काळीमा फासणार आहे आणि तो आमच्या तालुक्यात घडला आहे. त्यामुळं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना याचं तीव्र दुःख आहे आणि अशा घटना घडू नयेत यासाठी प्रिव्हेंटिव्ह काहीतरी करणं हे प्रशासनाचं, पोलीस खात्याचं जसं म्हणजे काम आहे, तसंच समाजाचं देखील त्यामध्ये खूप मोठा रोल असणं ही गरजेची गोष्ट आहे. आज अशा पद्धतीनं जर दोन युवक एकत्र येतात, भले ते भाऊभाऊ असो किंवा कुठल्याही जाती धर्माचे असो, आणि एका मुलीच्या आईच्या भावाच्या डोळ्यात घालून ते दिवसाढवळ्या तिला उचलून घेऊन जातात, हे हे मुघलाई असल्यासारखंच लक्षण झालं. आणि मग ह्या गोष्टी कुणाला सहन होणार नाही, खपणाऱ्या नाहीत. बाकी सगळं राजकारण समाजकारण वेगळं. त्या कुटुंबावरती आज काय बेतलं असेल, त्या मुलीचं लग्न आहे तीन दिवसात, आणि ते अशा पद्धतीनं जर तिच्याशी त्या कुटुंबाशी जर कोणी वागत असेल तर त्या कुटुंबाच्या मानसिकतेमध्ये जाऊन डोकावलं पाहिजे. हे कुणालाही चीड येणार आहे आणि त्यामुळे काल उत्स्फूर्त लोक इथं जमली. सगळ्याच राजकीय पक्षाची, सगळ्याच सामाजिक संघटना, धार्मिक संघटना सगळेच जमले. रस्ता रोको झाला आणि आज दिवसभर गाव बंद राहत आहे, परिसर बंद राहतोय. आता इथं मुस्लिम समाजातले सगळेच लोक एकत्रित येऊन त्यांनी मान्य गिल साहेबांना, एस पी साहेबांना एक पत्र दिलं. त्यामध्ये स्पष्ट त्यांनी लिहिले की अशा कुठल्याही गोष्टीला आमचा पाठिंबा नाही, प्रोत्साहन नाही, आमचा काही संबंध नाही, त्या आरोपींवरती कडक कारवाई केली पाहिजे असं मुस्लिम समाजाचं सुद्धा म्हणणं आहे.
गिल साहेबांनी काय तुम्हाला आता तुम्ही भेट घेतली, काय म्हणाले?
याचा अर्थ असा, गिल साहेबांचं असं म्हणणं आहे की त्यांनी थोडीशी विनंती अशी केली सगळ्याच आत्ताच्या उपस्थित कार्यकर्त्यांना की आमचा फोकस, आत्ताची प्रायोरिटी की ती मुलं सुरक्षितरित्या इथं आणणं, पकडून आणणं याच्याकडे आहे. आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. लवकरच ती मिळण्याची शक्यता आहे. उद्या शिवजयंती आहे, आम्हाला बंदोबस्ताचं टेन्शन आहे, शिवनेरीवरती बंदोबस्त आहे आणि अशा पार्श्वभूमीवरती या प्रकरणामध्ये आता तुम्ही बंद काल रस्ता रोको मोठा केलाय, बंद आज ठेवलाय, अजून कुठलं आंदोलन करत बसला तर आमचा पोलीस फोर्स तिथं अडकून पडेल आणि त्यामध्ये त्या आरोपींना अजून पळून जायला संधी मिळते. त्यापेक्षा तुम्ही थोडंसं आम्हाला सहकार्य करा असं त्यांचं म्हणणं आहे. ते एका अर्थाने सर्व राजकीय पक्ष, सगळ्या संघटनांचे पदाधिकारी वगैरे यांच्याशी आता आम्ही चर्चा करणार आहोत आणि चर्चेतून काय मार्ग निघतो ते बघून पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याची भूमिका ही ठेवावी, अशा पद्धतीचं त्यांनी आवाहन केलं.
आज आज निषेध मोर्चा देखील होणार आहे. आमदार गोपीचंद पडळकर आणि संग्राम जगताप येणार आहे. काय येणार आहेत का?
याचा निषेध तर सगळ्यांनी केलाच पाहिजे. ते इथे येतील, ते निषेध करायला येतील. ते येणार अथवा नाही अजून ते काही मला माहिती नाही, नक्की नाही, परंतु तरी येणार तर का, तर कोणी येईल आणि कोणी निषेध करेल. निषेध करण्याजोगच तो विषय आहे. त्यामध्ये एकच होणार की पोलीस अडकून पडणार आणि त्यामध्ये आरोपी किंवा इतर सगळ्या उद्याच्या शिवजयंतीचा बंदोबस्त याचं टेन्शन पोलीस प्रशासनाला आहे. याचा विचार वरिष्ठ नेते मंडळी करतील.
नीट धर, नीट धर, नीट धर.
माणसं बाहेर लोकांना सांगा थोडं कसं काय करताय.
चाललंय, लाईव्हच करतोय बाईक. हा.
भिगवण पोलीस स्टेशन या ठिकाणी भाजप इंदापूर तालुक्याचे ज्येष्ठ नेते प्रदीप दादा गारटकर यांनी भेट दिली असून पुण्याचे एस पी संदीप सिंह गिल यांच्याशी चर्चा करून पत्रकार परिषद घेताना.
मामी आली पाहिजे.
आज.
पुढील अपडेट मिळण्यासाठी SakshamMaharashtra न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.